नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्ट सुरू करण्या अगोदर News Marathi 24x7च्या वतीने सर्व दर्शकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आलं. यंदा देशभरात भारतीय संविधान लागू होऊन 74 वर्ष पूर्ण होत आहेत. यंदा आपण 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. आपल्याला प्रजासत्ताक मिळालं म्हणजे नक्की काय झालं आणि हा दिवस 26 जानेवारीलाच का साजरा केला जातो असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. तर भारताचा नागरिक म्हणून हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. अशाच काही प्रश्नांची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया आजच्या या खास रिपोर्टमध्ये. तर राज्यघटनेचा स्वीकार करण्यापूर्वी 2 वर्ष म्हणजेच 11 महिने आणि 18 दिवस सार्वजनिक अधिवेशनांमध्ये विधानसभेची 166 दिवस बैठक झाली. 24 जानेवारी 1950ला विधानसभेच्या 308 सदस्यांनी दस्तावेजाच्या 2 हस्तलिखित प्रतींवर स्वाक्षरी केली. त्याच्या 2 दिवसानंतर म्हणजे 26 जानेवारी 1950ला राज्यघटना देशभर लागू झाली. नवीन संविधानाच्या तरतुदीनंतर संविधान सभा भारताची संसद बनली. तर ही तारीख निवडण्यामागील कारण म्हणजे 1930 साली याच तारखेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा नारा दिला होता. 1929 मध्ये रावी नदीच्या काठावर 31 डिसेंबरला काँग्रेसचे अधिवेशन सुरू झालं. यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू अध्यक्षस्थानी होते. त्यांनी 26 जानेवारी 1930 ला अधिवेशनात तिरंगा फडकवला आणि पूर्ण स्वातंत्र्याचा नारा दिला. अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पूर्वी स्वराज्याचा प्रस्ताव मांडला होता. जर ब्रिटिश सरकारने भारताला 26 जानेवारी 1930 पर्यंत डोमिनियन पद म्हणजेच वर्चस्व दिलं नाही तर भारत स्वतःला स्वतंत्र घोषित करेल असं या प्रस्तावात मांडण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिन हा देशातील प्रत्येक नागरिकासाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी ब्रिटिश वसाहतवादी भारत सरकार कायदा बदलून भारतीय राज्यघटना औपचारिकपणे स्वीकारण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली नवीन राज्यघटनेचं नामनिर्देशन करण्यात आलं. त्यामुळेच त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार असंही म्हटलं जातं. या राज्यघटनेमुळे भारत आज लोकशाही प्रधान देश बनलाय. याशिवाय आपल्या देशाच्या संविधानाला जगातील सर्वात मोठं संविधान देखील मानलं जातं. भारतीय राज्यघटनेत महत्त्वपूर्ण तत्व असून या तत्वाच्या आधारावर देशातील सरकार आणि नागरिकांसाठी अधिकार, मार्गदर्शक तत्वे, कायदे ठरवण्यात आले. देशाचे प्रथम नागरिक म्हणजेच राष्ट्रपतींच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवण्यात येतो, तर राज्याच्या राजधानीत राज्यपालांच्या हस्ते हा झेंडा फडकवण्यात येतो. राष्ट्रपती हे देशाचे संविधानिक प्रमुख आहेत, त्यामुळेच राष्ट्रपतींना हा अधिकार आहे.
पहिल्या प्रजासत्ताक दिनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे राष्ट्रपती होते. राज्यघटना लागू झाल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संसद भवनाच्या दरबार हॉलमध्ये राष्ट्रपतीपदी शपथ घेतली आणि त्यानंतर इरविन स्टेडियममध्ये त्यांनी राष्ट्रध्वज फडकावला. राष्ट्रपती हे भारताच्या सशस्त्र दलांचे कमांडर इन चीफ असतात. त्यामुळे नवी दिल्लीतील संचलनात भारताचे राष्ट्रपती सलामी स्वीकारतात. संविधान लागू झाल्यानंतर देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्लीच्या जुन्या किल्ल्याजवळ इरविन स्टेडियमवर पहिल्यांदा ध्वजसंचलन केलं. त्यानंतर परेड झाली. यावेळी पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारीही उपस्थित होते. इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकर्णो यांना पहिल्या प्रजासत्ताक दिनाला पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. तर हे होतं एकंदरीत प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व आणि पहिल्या प्रजासत्ताक दिनाची आठवण. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन खास रिपोर्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.